केलेला आहे खरं म्हणजे हा सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मांना सामावून घेऊन या ठिकाणी कोणी मोठं नाही कोणी छोट नाही सर्वांना बरोबर घेऊन हा जो विवाह सोहळ्याचं त्यांनी नियोजन चालवलेलं आहे हे खरं म्हणजे अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे आणि पवित्र कार्यक्रम आहे हे हा जो कार्यक्रम आहे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे पण उत्तम भाय असतील बापू मी मी शहाऐंशी साली साधारण माझं शिर्डीत कॉलेज वगैरे पूर्ण झालं दहा वर्ष बरोबर काढला मला चांगलं आठवत हो त्यांनी एक मारुती थाउजंड गाडी बापू मी उत्तम भाई असतील तर एकत्र सगळ्यांनी खिशात हात घालायचा आणि तीस ते चाळीस पन्नास रुपये एक मित्र काय असतो बाबांच्या पुण्यनगरी मध्ये सर्वधर्मीय सामुद्धिक सोहळ्याच्या निमित्तानं या पंचवीसव्या रौप्य महोत्सवाच्या विवाह सोहळ्यानिमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय सर व्यासपीठावरील माझे सगळे सहकारी ज्येष्ठ पत्रकार जी वैजापूरकर साहेब त्यानंतर उपस्थित असलेले सगळे मान्यवर ज्ञानेश्वर आबा उपस्थित सगळे मान्यवर समोर असलेले सगळेच सामुदायिक सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थितलेले सगळेच बंधू आणि भगिनी यांचं मी मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे दोन हजार एक पूर्वी या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली खरं म्हणजे आमच्या आईचा एक त्यावेळेस मनामध्ये इच्छा होती आपण काहीतरी सर्वसामान्य माणसाची सेवा केली पाहिजे आणि त्याच वेळेस माझा पण उभरतीचा काळ होता राजकारणातला आणि आईना सांगितल्यानंतर त्या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली आणि बोलता बोलता दोन हजार एकला सुरू केला सामुदायिक के विवाह सोहळा ला लावलेलं ला रोपट आठ त्याच पंचवीसव्या वर्षी होत असताना मनामध्ये इतका आनंद होतोय का ही सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ पत्रकार माध्यमातून असेल आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून असेल साईबाबा आणि जनार्दन स्वामींच्या आशीर्वादच असेल साधू संतांच्या प्रोपेन्या असेल निरुपण पार पडली त्याबद्दल मनाशी आनंद होत आहे आणि हेच काम करत असताना खरं म्हणजे त्यावेळेचे माझे सगळे सहकारी नीरायण सर असतील आभा असतील उत्तमबाई असतील राजू कोते असतील भगेलजी जीवन असतील अनिलजी शेजोळ असतील अनेक मान्यवर ज्यांनी ज्यांनी यासाठी त्यावेळेस धावपळ दिनवामा कोते आत नाही आहे त्यावेळेस सतीश भाऊ आम्ही जेव्हा सामुदायिक विवाह सोहळ्याचं हे नियोजन करायचो त्यावेळेस सामुदायिक विवाह सोहळा म्हणजे काय आहे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यावेळेस उत्तम भाई असतील दिनुबा कोते असतील याद्राव कोते असतील आणखीन त्याच्याबरोबर बरोबर काही सहकारी होते हे लोक बस स्टँडवर जाऊन गाड्यांवर स्टिकर लावायचे म्हणजे असं का अमक्या अमक्या ठिकाणी समुदाय किंवा सोहळा आहे सिटी मध्ये अशा प्रकारे रात्रून दिवस ते काम करायचे त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या होत्या त्यावेळेस दोन हजार एक दोन तीन चार ला त्यावेळेस हे लोक गाड्यांवर माग स्टिकर लावायचे आणि बॅनर लावायचे रात्रोंदिवस म्हणजे ते लोणीला जायचे श्रॅमपूरला जायचे वैजापूरला मालेगावला या सगळ्या ठिकाणी जायचे आणि त्या गाडीवर टिकट लावून ती प्रसिद्धी करायची त्यावेळेस आपलं प्रसिद्धीचं माध्यम कमी होतं फक्त माझ्यामध्ये आपलंच माध्यम होतं इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया फार कमी होतं त्यावेळेस आणि त्यावेळेस या लोकांनी तेवढं आत्रोंदिवस मिळून केली आता दिन कोथे नाही त्यामध्ये आहेत आणि हे समुदाय विवाह सोहळा करता करता आज साडेचोवीसचा टप्पा आपण गाठतोय हा एक आनंद आहे दोन हजार एकला ज्यांचं लग्न झालं त्या दोन हजार एकला ज्यांचं वधवरांचं लग्न झालं त्यांच्या मुलामुलींनी आपल्या इथं दोन हजार अठरा असेल एकोणीस असेल बावीसमध्ये लग्न केलं ही सुद्धा आपल्या दृष्टीने आनंदाची बाब आहे कारण एखाद्याचं लग्न होणं आणि परत वीस एकवीस वर्षांनी ह्या समुदायमध्ये मुलीचं लग्न करणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि ते सुद्धा बाबांच्या आशीर्वादांनी पार पडलं तेव्हा मला असं वाटतं हा एक सामाजिक बांधिलकीचा असलेला कार्यक्रम आहे हा का वैयक्तिक माझा एकट्याचा कार्यक्रम आहे कोटे परिवाराचा फक्त आपण म्हणतो शुभेच्छा दिलेल्या आहेत पण यामध्ये हा समुदाय विवाह सोहळा वेगळ्या उंचीवर नेण्याचं खऱ्या अर्थाने जर काम केलं असेल तर ते म्हणजे माध्यमांनी केलं इलेक्ट्रॉनिक <coughs> मीडिया आणि प्रिंट मिडिया यांनी जास्त केलं प्रिंट मीडियाने सगळ्यात जास्त केलं त्याचमध्ये सतीशराव असतील अनेक सहकारी असतील आमचे ज्यांनी ज्यांनी या विवाह सोहळ्याला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम केलं आणि जेव्हा सकाळच्या टुडेमध्ये सतीशरावनी ॲग्रोमध्ये बातम्या लावल्या किंवा खास कोल्हापूर असेल या त्या भागातून फोन यायचे की बाबा तुमचा समाज होतोय त्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे तुमचं अभिनंदन फोनवर सुद्धा अभिनंदन करण्यासाठी लोकांनी बऱ्याच वेळेस फोन करून अभिनंदन आग, केलं म्हणजे हे इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम खरं या लोकांनी करा त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या हो वाजायला पाहिजे त्यामध्ये आता काही लोक मित्र आहे ते म्हणतील फक्त सतीश भाऊचं काम नाव घेतलं मग आणखीन लोकांचं घेतो आयर असतील दिगे साहेब असतील आणखीन बरेच जण असतील उद्या ना गो व्हायला हो का बो समजा त्यांचं नाव घेतलं ते होते का आम्ही नाही केलं का मग त्यांचं पण सगळे जे असतील इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे त्यांचं सगळ्यांचं मना मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो आता समुदायिक किंवा सोळा पंचवीस जोड झाले आनंद झाला सगळं काय झालं आमचे मित्र पीटर साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्हाला काही मदत पाहिजे का मुळात मी त्यांना म्हणलो का मला मदत वगैरे नको तुमच्या आशीर्वाद माझ्यापैकी पाहिजे तुमच्या सहकार्य मला पाहिजे आता सहकार्य म्हणजे दोन भाग येतात सहकार्य म्हणजे काही करायचं का आणि सहकार्य म्हणजे काही लग्नाला उपस्थित राहायचं का त्यांनी मागच्या वर्षी पण मला आग्रह केला आता त्यांनी सांगितलं मागच्या वर्षी त्यांनी आग्रह केला त्यांना मी म्हणलो मला काहीच नको यावरती त्यांनी सांगितलं पाच लाख रुपये देऊ का आता पाच लाख रुपये रक्कम मोठीच आहे पण मी म्हणलो बाबांच्या रुपयांनी अजून ठिकठाक आहे मागचे जे काही जे प्लॉटिंग ते बरीच पडलेले त्याच्यामुळे ते काही घेण्याचं काही कारण नाही आणि जेव्हा अडचण येईल तेव्हा आपण कार्यक्रम पाहू काय करायचं तेव्हा तर आणि मला सुद्धा माझ्या आई वडिलांच्या नावाने ट्रस्ट आहे मला काही करायचंय म्हटलं असे तर मी शोधच राहिलो बरे झाले तुम्ही तर पुढच्या वर्षी तुम्हाला सुद्धा सांगतो तुम्ही या आणि चांगल्या प्रकारचं नियोजन करू आता आपण काय दोन दोन ग्राम देतो तर पुढच्या वर्षी आपण एक एक तोळा देऊ आपल्याला कुठं काय अडचण आहे जर आज तर लोक असते तर असे लो लोक तर भेटलेच पाहिजे आम्हाला मी आणि पाच पंचवीस वर्षानंतर भेटले घेऊन मोठं दुःख तर दादा भाऊ बोंडकर असतील या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डी एस पी साहेबांनी सांगितलं की बाबा शिर्डीचं वातावरण खरंच वेगळं आहे आता भैया साहेब असतील शिवाजी भाऊ असतील कमलाकर भाऊ असतील म्हणजे आम्ही एका व्हायचे आहे ह्याच्यामध्ये आता, आता ते आपण तुम्ही कोळे साहेब आहे तुम्ही काळे साहेब आहे पण तसं काही विषय नाही आहे आता भाईचं आपलं काही चांगलं जमलं होतं अजून आहे शिवाजी भोवतन त्यांचं चांगलं होतं बऱ्यापैकी होतं कमलाकर भोवतन त्यांचं आमच्यापेक्षा त्यांनी चांगलं होतं तु आता अलीकडच्या काळात काय झालं त्यांची दुसरं आपल्याला माहित नाही ते पण आता ते चालूच राहते ते राजकारणामध्ये आता काम न कर भाऊ आता आबा भैया आणि मी आम्ही एका बाजूला म्हणजे आम्ही नामदार विखे पाटलांचे माणसं शिवली भाऊ खास बीच बीच, बीच, बीच वॉरिजिल माणसं आता आम्हाला तिघांना आम्हाला दोघांना तर पर्याय नाही विखे साहेबांशी बाई दे उस काला नाही द्या उसका भाला भैया आपल्याला द्या उस का नाही बाय वयाची आपल्याला काही मर्यादा नाही पण विषय आज आहे त्यांनी दिलं तर आपण घेणार आहे आता दोघे जण स्वतंत्र आहे यांना कमकर बोलता की त्यांचा पक्ष वेगळाय शिवाजी भाऊचा तांडा वेगायचा आहे त्यांना त्यांचं स्वतंत्र आहे आपल्याला या स्वातंत्र्यामध्येच राहायचं अजून रा तुम्ही हां <laughs> साहेबांच्या आणि दादाच्या आता उद्या काय होईल दादा समजा तुम्हाला सांगितलं की बाबा खाली होईल तुम्ही बसून असाल मला सांगितलं तुम्ही थांबा तुम्हाला कुठतरी वर्दी लावून देतो त्यावर सातशे पासष्ट कसे होतात खकला लगेच लागतो आणि खाकला लागू नये म्हणून आपल्याला काहीतरी युद्ध करावं लागेल हा आता शिवाजी ओळखांना त्यांचा तांडा आहे आपला वेगळा आहे आता शिवाजी ओळखून तुमच्यासारखं आम्हाला नाही करता येतं भाऊ तुमचं कसं आहे एकदम बीजेपीचा ओरिजिनल शिक्कामोर झाली आणि आम्ही पाहुण्यासारखे आलेलो आहे पण आज गंमत काय आहे जर आमचा कार्यक्रमाचा साहेबांचा सगळ्यात पुढं कमना कर भाऊ त्याच्या पाठी फुटो आम्ही म्हणजे मागून उंचीकडे घ्यायची गंमत आहे मी त्या दिवशी दादा म्हणून दादा काय आता लोक काय जमाना का? बदलला म्हणलं सगळंच बदललं हे लोक आले खुर्चीवर बसले जिल्हाध्यक्ष झाले तुमच्या पुढच्या लाईनला आम्ही कुठं पाठीमागच्या लाईनला त्या ते पाठीमागं मुगुन आणण आम्ही तीन नंबर हा कोणते मुख्यमंत्री बरोबर अरे हां ते साईंनी पाठवलं कसं होतं बरोबर बरोबर मला लक्ष द्या तो साहिली न त्यांचं खास माणूस आहे तुला आहे का हा तो ते <laughs> काय म्हणतात ते रील्स हा रील करून पाठवतो हा ते होते बरे कालच्या तारखे होते ना पण कारण कधी कधी काय होतं जुने रील पण येते परत माग हा हा तर आता आमचं बाईचं काम तर वेगळं आहे बाबा काय आम्हाला दोघांना कसं आहे का त्यांच्या तर नामचं चालू आहे ते कधी कधी मला फोन करत राहत रात्री एक एक वाजता माझी मी झोपरा असतो ते मला एक दिवस काय म्हणलंय आपल्याला चर्चा करायची म्हटलं काय करायची ते म्हणे आपल्याला दादाकडे नाही तर साहेबकडे जायचं आहे म्हटलं विषय काय म्हणजे आपलं काहीतरी योग्य मार्गदर्शन निघलं पाहिजे म्हटलं करू आपण आपल्याला काय अडचण नाही पण आपल्याला अडथळा दोघांच लोकांचा आहे म्हटलं भाऊ शिवजी भावतो आणि कमलाकर म्हणलं कसं काय त्यामध्ये मग ते वेगळे लोक आहे आपण दोघं एकत्राचे म्हटलं शंभर टक्के आपण लोक बरोबर आहे दोघ जण आमच्या स्पर्धेत जाऊन रवीदार अजून अजून आता मी त्यांना मग ते, बर ते, ते, ते सांगितलं भायला का म्हणलं आपल्या तंबू अजून स्थिर नाही त्याचा तो कोण जाण्याचा तो आमचा छोटा बाबू तो मत येऊन तुझा आमचा तंबू अजून स्थिर नाही त्याच्यात तोच म्हणतो भाजीनगर अध्यक्ष भाजीनगराध्यक्ष आमची बार दादा तीन म्हणला चालू राहू पाहू चांगलं जाऊ आमचं जाऊन तंबुस्थिर नाही आमचे चार काम अजून स्थिर आहे ना तो दत्तो भावी नगर अध्यक्ष नगर अध्यक्ष कुठे दत्तो कुठे मोठी झाली गमाली आता आपला तर डोकं जाऊ झाला फार बरे काम करता करता या गावामध्ये सिद्ध भाऊ एक वैशिष्ट्य आहे आमच्या सिटीमध्ये पंधरा दिवस निवडणुकीचे संपल्यानंतर शिवाजी भाऊ आपण विरोधात लढलो कमना नगर भाऊ आपण काही दिवस बरोबर होतो नंतर लढलो बाई साहेब त्यांच्यामध्ये परत पेजी होते आणि हे सगळं झाल्यानंतर या गोष्टी संपल्यानंतर पंधरा दिवस आम्ही मात्र विकासासाठी एकत्र होतो हे महत्वाचा विषय कारण पलीकडं असा नांद्रि पाहिलं डोराळ पाहिजे कोराव पाहिजे तिथं एकदम खुंसे प्रकार आहे राजकारणामध्ये भूरद उभारा तो पडला तर लोक जात नाही आमच्यात ती गोष्ट नाही आमच्या शिर्डी तेवढं समज समाज आहे बाबांनी चांगली बुद्धी दिली त्याच्यामधून अजून सगळे ठीक आहे आणि हे काम करत असताना अनेक प्रकारचा होता आता शिवजी भाऊ आम्ही आता एकत्र आलो अलीकडच्या काळ म्हणजे एक्कीचा सांगितला मागच्या वेळेस रामनवमी झाली त्या रामनवमीला भैया शिवाजी भाऊ ते बरोबर होते मी काम न भाऊ आम्ही एका बाजूला होतो आम्ही आमच्या सिटी अॅडव्हान्स मिटिंग लावली आमचं ठरला होत दीपकराव वारवा करायचं म्हणून तिथे शिवाजी भाऊ सांगत होते भैयाला यावरची रामनवमीचा आपण डिक्लेअर ना करू आपण त्या कमला करू ना फोन करून सांगू का तुमचा अध्यक्ष थांबा आमचा अध्यक्ष थांबा आपण एकजुटीने काम करू हे सगळं नंतर कधी उघड झालं जेव्हा शोज भाऊ आमच्या बरोबर चांगले सांगून त्याच्यानंतर मी म्हणलं मग याच मूळ कोण आहे ते म्हणजे याचं मूळ बिरेगाव बेरेगाव आहे बिरेगाव म्हणलं बिरेगाव मध्ये कोण आहे बाबा देवरा तिकडे कोण आहे ते नाही मूळ पा म्हणजे मूळ म्हणलं मग बघाय म्हणजे भैयाचमुळे आता म्हटलं कसं काय ते म्हणजे तुम्ही अध्यक्ष टिकला करा मी आहे म्हणे म्हणे आदेश टिकला करा मी म्हणलं भैयामुळे आता भैयानी मला लागेल दुसरी फोन करून आपलं काय नाही वाटत शिवजी होत आय म्हणा रात्री ये मी आपल्याला काल सांगितलं आम्ही बसलो सज अमृतना त्यांनी सांगितलं मी घटना घडली त्यांनी आपल्याला फोन करून सांगितला आमचा काही विषय नाही म्हटलं परत जाऊ द्या मग दुसरी वेळेस परत एक गोष्ट घडली शिर्डीमध्ये कमलाकरच्या भाऊ आणि आम्ही किशोर भाऊ गंगोरांच्या माध्यमातून एक मोर्चा का काढला गेट उघडण्या संदर्भात आम्ही आपला मिटिंग घेतली आणि सांगितलं लोकांना फोन करून सांगितलं अमक्या आमच्या दिवशी समजा आपल्याला मोर्चाला जायचंय तर परत मग शेजी भाऊ तेव्हा शेओीबा आमचे संबंध सांगले होते त्यांचे त्यांचे थोडे बिघडले म्हणलं तुम्ही मोर्चा काय बरोबर काढला यात मूळ तुम्हाला माहित नाही कोण आहे बिरेगाव याला मला दोन घटना झाल्या सगळे बिरगाव बिरगाव घडलं म्हटलं तुम्ही नाव पाहून तुम्ही ओळखा नाही मग मी राहते थोडा कानोसा घेतला म्हणलं कोण होऊ शकते बिरगावला नाही करू शकत नाही पत्रगाव तर आहेत नाही शेळकी कंपनीला फार इंटरेस्ट नाही राहिला हा सगळा मूळ विषय तर हा भायकडे असला पाहिजे आणि मग ते खरोखर मग कमलं करून साक्षी दिली हे खरं आहे म्हणे मी पण होतो म्हणजे त्या गोष्टी साक्षी दिलं अरे म्हणलं तिघ जेव्हा एकत्र होते तेव्हा आपण एकटं होतो जेव्हा आता तीन आम्ही एकत्र आहे तेव्हा भाई एक सगळं मूळ सांगितलं ते आता सांगितलं भैया तुम्हाला सुद्धा आहे ना काही गोष्टी लागतील <laughs> भाईला सुद्धा काही गोष्टी बसायला लागतील भैया गाव इतकं विचित्र आहे तुम्हाला काल ज्या घटना सांगितलं त्या सांगितलं की त्यांनी म्हणजे शोज म्हणून त्यांनी सांगितलं घटना त्याच्यानंतर मध्ये आणखी घटना घडली ते म्हणे याचं मूळ तुम्ही स्वतः म्हणे मग त्यांनी सांगितलं शोज म्हणून सांगितलं तुम्ही स्वतः म्हणता याचं मूळ आता तुम्हाला पहिले दोन सांगेल आता तुम्ही तुमचा मूळ स्वता म्हणे मग मी मूळ शोधला परत त्याच्यात भाया साहेबच नाही परत पाया साहेब हे सगळं तुम्ही जेव्हा एकत्र होते ना तेव्हा एकत्राच्या गोष्टी तेव्हा हे सगळं तुम्ही घडवलेलं आहे आणि ते नंतर एकत्र आल्यानंतर सांगितलं हे सगळं मूळ तिकडंच आहे बिरेगावचं मग मी असं त्यांना बिरागावचा असलं तर ती ती ते वेगळी ग्रामपंचायत तोंड टाका त्यांची त्यांना देऊन टाका पाक व्यक्त जसं काश्मीर करायचं आहे तसं आहे ना हा बिरेगाव त्यांना देऊन टाका त्यांचा तर संबंध नका हा या त्यान सरपंच द्या माझी घटना घडली जे आता खेळमेळ वातावरण चालू आहे आम आमचं शिडीकरांचा कधी कर इकडं कधी तिकडं कधी इकडं कधी तिकडं पण आमच्या शिडेकरांचं एक वैशिष्ट्य आहे मध्ये मग दीपकराव अध्यक्ष झाले त्याच्यात आमचे पाटील उठले कोते त्यांना शांत केलं संजय आपण मग मान दिला आम्हाला मग ते शांत राहिले सुद्धा होऊन मधी चर्चा सुरू केली भाऊसाहेब आपण तीन मिटवायचा प्रयत्न केला काय गावात इतका आहे का ते फक्त हा अंधारातल्या गोष्टी रात्री अकरा ते दोन वाजता लोकांना माहितच नाही बाहेर काय चालू आहे आणि मग या सगळ्या कडवणीमध्ये शोज मुळ असं याच्यामध्ये बरं आलं आणखीन विजय शांतता केली याच्यामधून कारण त्यांनी फक्त आता काय केलं साहित्र पारायण वगैरे केलं आणि त्यांचा व्यवसाय करताना ते गावातले गोंधळ करीत होते बरं त्यांनी शांतता केली ते बरं आलं असं आमच्या शिर्डीत आहे तुम्हाला पटतं का भाऊ आमचा असं शिर्डीत आहे अबा पिंपळाचं कसं आहे तुमचं तुमच्याकडे कचरा दिला होता तुम्ही त्यावेळेस सहकार्य केला आता राजेभाऊने सांगितलं राजेभाऊला काय माहितीये तिथे पैसे मोजले बाबा आम्ही आणि तुम्ही ते आडे न टाकू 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 चिडीचा भुगा करून टाकला आता ते बोलला तुम्हाला बोललं पाहिजे स्पष्टपणे पाणी आमच्याकडे पण तिथे आडेवर मार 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 मारा आमचं झालं म्हणून कॉन्क्रिटीकरण केलं आणि ये हा छोटून लावला आडा आबा लावला हे म्हणजे आड्यावर म्हणजे सांगितलं मग साहेबांना तिकडं आपल्याला काँग्रेस करावं लागेल दिगे साहेबांना आणि मग त्या दिघे साहेबांच्या काळामध्ये काँग्रेसकरण कमी घेतलं तुम्ही एवढं काय कमी समजू नका आम्हाला आमचं माणसं आहे तिकडं असं काय करतात या सगळ्या घडामोडीमध्ये आपला सामुदायिक व्यवसाळा चांगला होतो सतीश भाऊ तुम्ही काल लिहिलं हा सगळ्या हसना खेळण्याचा आणि एकत्र दुनगोन देणं आपण सगळं येतो सगळं लोकांना चर्चा हासणं खेळणं यामध्ये हा सामुदायिक सोहळा फार वाटतो यामध्ये गावकऱ्यांचं फार मोठं चांगलं योगदान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सामुदायिक सोहळ्यामध्ये पंचवीस वर्षापासून स्वागताध्यक्ष म्हणून राधाकृष्ण राहिले त्यांचं पण मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो कारण पंचवीस वर्ष स्वागताध्यक्ष राहिले मी तर आता भाया साहेबांचं त्यांचं बरं आहे सध्या मी भाया साहेबांना सांगतो मी पंचवीस वर्षापासून त्यांचा एकनिष्ठा कार्यकर्ता तुम्ही तरी धडसोड केली मी पंचवीस वर्षापासून त्यांच्याबरोबर आहे सुजेदाचा काय म्हणले माझी नगराध्य माझी खासदार आहे मी आणि हे सगळे आजी आमदार बसले तर मला एक म्हणायचं आहे त्यांनी सांगितलं त्या लोकांना तिथल्या कडील साहेब शिंदे साहेब त्यांचा कार्यक्रम झाला का आमचं पुनर्वसन कुठेतरी करा असं कोण म्हणलं म्हणले आता भाया हा निरोप तुम्ही त्या अन्न द्या का आम्ही सुद्धा तुमचे एक निष्ठा कार्यक्रम आहे पहिल्यांदा बापूचं पुनर्वसन करा असं म्हण तुम्ही म्हणणार नाही मला माहिती आहे म्हणणार नाही तुम्ही त्यालाही मनाचं मोठे म्हणला तो हा अजून नाही तुम्ही रवि कोणत्या आणि रविता त्या कोणाचा माणूस माहितीये का जरी साहेबांचा असेल तर विचाराचा शिवाजी भाऊचा आहे शिवाजी भाऊच्या पुढे एक शब्द सुद्धा जात नाही पहिली म्हणजे कुठली तुम्हाला काय माहिती अरे हे जुने खेळाडी सगळे तुम्हाला काय आहे असं काय सांगायचं आता तुम्ही आता अलीकडचा काळ झाल्या तुम्हाला काय आहे किती आहे लोक हे तुम्हाला कळेल सुद्धा कळेलो काय त्याच्यामध्ये काय म्हणजे आजच्या आनंदाच्या गोष्टी झाल्या उद्या आपला पंचवीस संध्याला सामुदायिक विवाह सोहळा होतोय या सामुदायिक विवाह सोहळ्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहा अशा प्रकारची विनंती करतो आणि उद्या राज्याचे आ, मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे पण उपस्थित राहणार आहे आपण सगळ्याला दरवर्षी प्रमाणे कायम प्रेम करतात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो काही सत्कार करायचे वेळेच्या करू शकलो नाही उद्या ते सत्कार करणार आहे आणि जाता जाता पिठाळ साहेबांच जा, मला परत आठवलं हो पिठा साहेब तुम्हाला जर देणगी द्यायची ना गुप्तपत्रिया गुप्तपत्र चर्चा होती जास्त आता दोघांचा काय घेतो लोकामंतिनी एकवीस वर्षपासून येत चालू त्याच्यामुळे तुमची मी देणगीच नको म्हणून तुम्हाला द्यायची तर काय द्यायची ती त्या विषय असा आहे येत कोणी नाही येते पाहिजे आपण कोणी देत नाही पण हे लग्न होतं कसे एवढ चर्चा चर्चा ही चर्चा कुठं थांबली पाहिजे सती भाऊ याच्यावर चांगलं लेख लिहा तुम्ही काय टोके टोमटे टक्के मध्ये लिहा तुम्ही कारण हे लोकामंत हे पैसे घेत कुठून हे होतं कुठून एवढं एवढे लग्न होत्या आज चोवीसशे साडेचोवीसशे लग्न झाले की काय करत्या नेमके रात्री राहत्या का नाही राहते अनेक प्रकारचे प्रश्न आहे पण मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो शेजभाऊ मी प्रामाणिक सांगतो तुम्हाला या वर्षी फक्त गोपिंद पाटलांनी तोफे दिल्या तीनशे आणि आमचा नितीन भाऊ शेळके ना त्यांनी कुलपयाचं काम केलं आता मी काय सांगतो तुम्हाला का पुढच्या वर्षी तुम्ही काहीतरी करावं म्हणून कारण तुमचा ते आधार म्हणून आता भरून आला पाहिजे सती भाऊ काय म्हणते आवड का सांगू नका म्हणते ते नाही जाऊ द्या आपलं मजावर चाललंय नितीन भाऊ आपला जे त्याच्याकडे नाही दिले पाच लाख रुपये ते नितीन भाऊन दोन हजार शप तारीख सांगतो का रच्याकडे पाच लाख रुपये होते नितीन किंवा टप्प्याटपिन ते टप्प्या टप्प्यात नितीनदाकडे आहे का बर तर आले कधी कधी बाबासाहेब तो तुम्ही दाट बोलतो आता बाबासाहेब आपण म्हणजे आम्ही दोन तीन दिवस या दोघांना सोडून आणि त्यांना सोडून एकत्र बसवतो बाबासाहेब आपले ते म्हणे तो निस्ता बोलत राहतो म्हणे तुम्ही काहीच बोलत नाही आपला मित्र आहे जुना मित्र आहे तुम्हाला माहित नाही तुम्ही पुढे झाला तो शर्ट तो म्हणलं ओढू दे काय बिघडलं आपलाच माणूस आहे आपल्या शर्ट शिरटवटला कुठे काय झालं तरी तो आणखी एकटा ना लोक म्हणून नाही लागणार म्हणजे मूळ काय शोध ना म्हणजे मूळ आहे भाई आहे <laughs> <laughs> आपण बोलणार तुम्ही सांगितलं बोलू शकत नाही समजून घ्यायला गेल तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपल्या गावाच्या गुन्हेगारीच्या संदर्भात विकासाच्या संदर्भात साई भक्तांच्या संदर्भात आपल्याला बरोबर राहून या शिर्डीचा काय बोल करण्यासाठी राधाकृष्ण विखे असतील दादा विखे पाटील असतील यांच्यासाठी प्रयत्न करावा लागेल हीच विकासाची गंगापूर नेण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र थांबून हा रथ पुरवून यावा लागेल विकासाचा त्यासाठी आपल्या सगळ्यांना मतभेद विसरून भविष्याकाळामध्ये मत एकत्र यावं लागेल एकत्र आहोत पण विचारांनी एकत्र ये येऊन आपल्याला सगळं न्यायचं आहे उद्या व्यापारी आहे इथे छोटे मोठे गरीब आहे अनेक प्रकारच्या घटना घडतात मध्यंतरी नाक दोन बळी गेले त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी नेत्यांना ने सांगितलं सांगितलं नामदार साहेबांना सांगितलं आणि त्यांनी ताबडतो वॅक्सिन घेऊन गुन्हेगारी मोडीत करण्याचं काम ओमने साहेबांनी त्यांच्या टीमने केली जेव्हा वेळ रांडे साहेब त्यांना घ्या म्हणून इथं प्रयत्न करा आणि त्यांच्या काळात दोघांच्या काळामध्ये आज माझ्या मते नव्वद टक्केच्या पंच्याण्णव टक्केच्या पुढे गुन्हेगारी सिटीची संपलेली आहे दे। त्यांच्या पाहिजे आणि सगळ्यांनी डेट उघडून द्या आता आणि आले सगळे डॉक्टर लोक काय गोरे साहेब सुद्धा म्हणले बरं काही लागले की मदत करतो काही लागलं म्हणे आम्हाला मी काही लागलं सांगा बरं का आम्हाला त्यांना म्हणलं बाकी विकेट पाठवून द्या तुम्ही गोरे साहेब चार पाच दिवस फोन केला डॉक्टर गोरे डॉक्टरनी म्हणे बापू लग्न कधी आपला आता तिसला काय लागलं सांगा बरं का अरे काय लागलं सांगा माहिती तुम्हाला काय पाहिजे आम्हाला किती लागलं पाहिजे <laughs> आणि गोष्ट आहे आपल्याला पैसे विषय तुमचा आशीर्वाद आणि सहकार्य पाहिजे एवढीच अपेक्षा आहे पीटर साहेबांना ते सांगतो तुमचं सहकार्याची भावना लावू द्या एवढीच अपेक्षा करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो जयंत जय